साधारण तुम्ही एक पाचशे सत्त्याऐंशी स्क्वेअर फूट त्याचं काय म्हणजे असं एक रेट होता किंवा लोकांना?
आता इथे त्यावेळेला आम्ही सत्तावीसशेने बुकिंग केलं.
अच्छा, ओके ओके
हां, दोन बुक केले आम्ही, सत्तावीसशेने झाले आणि त्याच्यातच हे बांधकाम केलं ॲक्च्युली त्या ह्याच्यातून.
ओके.
पण आता कसं गव्हर्नमेंटचा दर चोवीसशेचा आहे, आम्ही त्या दरात पण देऊ, गव्हर्नमेंटच्या दरात सुद्धा देऊ लोकांना.
अच्छा, ओके ओके ओके.
कारण आणि स्वामी भक्त येत असतील तर किंवा कोण इन्व्हेस्टर्स असतील तर त्यांना सुद्धा आम्ही त्या ह्याच्यात देऊ, त्यांच्याबरोबर करून त्यांनी आपलं प्रपोजल द्यावं.
बिलकुल बिलकुल, तुम्हाला पटायला पाहिजे.
हां हां, फक्त हे व्हायला हवं आहे, आता उभं राहायला हवं आहे ही इच्छा आहे.
बिलकुल, नक्कीच मार्ग सापडेल, प्रयत्न तर करायला पाहिजेत. आणि साधारण चोवीसशे रुपये स्क्वेअर फीट आता रेट आहे इकडे कणकवलीत.
आहे.
नमस्कार मित्रांनो, मी परेश कदम तुम्हाला दाखवतो रिअल आणि रॉ कोकण. मित्रांनो, मी आज आहे कणकवलीतल्या कलमठ या गावी. अर्धी Kankavali कलमठ गावातच विस्तारलेली आहे. अगदी म्हणजे लक्ष्मी चित्रमंदिर असेल, बिरमुळे हॉस्पिटल असेल, रेवडेकर हॉस्पिटल असेल किंवा आचरा रोडला असणारा पेट्रोल पंप असेल, नवीन घा होऊ घातलेलं मच्छी मार्केट असेल, तर ते सगळंच कलमठ गावामध्ये येतं. कलमठचा विस्तार खूप मोठ्या प्रमाणात होतो आहे. आणि एक मेस्त्री म्हणून एक दाम्पत्य आहे जे मागे बघा माझ्या स्वामींचा मठ चालवतात, स्वामींची सेवा करतात, तर त्यांना आपण भेट देणार आहोत. आणि त्यांचा एक प्रोजेक्ट आहे जो काही कारणास्तव थोडा थांबलेला आहे. तर स्वामी भक्त असतील किंवा डेव्हलपर असतील तर त्यांच्यासाठी, किंवा जो कोण इन्व्हेस्ट करू इच्छित आहे किंवा ज्यांना कोकणात इन्व्हेस्ट करायची आहे किंवा कोकणात घर घ्यायचं आहे, तर ती लोकं नक्कीच विचार करू शकतात. एक अफोर्डेबल प्राईजमध्ये, शहरापासून जवळ पण अगदी गावाचं फील देणारं. हा बघा सुंदर असा निसर्गरम्य ठिकाणी मठाचं लोकेशन आहे. मी येत असतो रेग्युलरली, महिन्यातून एक दोन विजिट्स तरी नक्की होतात. मिस्त्री काका पण आहेत इकडे. पहिलं स्वामींचं दर्शन घेऊ. बघा, स्वामींच्या पादुका आहेत. कणकवलीच्या कणकवलीच्या मध्यवर्ती ठिकाणापासून अगदी एक किलोमीटर अंतरावरती हा मठ आहे. काका नमस्कार.
नमस्कार.
काका, हा मठ तुम्ही स्थापन केला, त्याला साधारण किती वर्ष झाली?
मठ बांधल्यानंतर आता सात वर्ष झाली, पण पस्तीस वर्ष झाले की इथे स्वामींचं स्थान आहे.
ओके ओके. म्हणजे तुम्हाला असा दृष्टांत झालेला की कसं काय म्हणजे?
घरामध्ये दृष्टांत असं नाही सांगता येणार, पण काही जाणीवा व्हायला लागल्या हळूहळू.
ओके. अच्छा.
आणि त्याच्यातून, कारण मी स्वतः देव वगैरे हे काय तेवढंसं मानत नव्हतो.
अच्छा, ओके ओके ओके.
हां, कामगार चळवळीत मी काम कर मुंबईला होतो आणि देव वगैरे हे कसं पण ठीक आहे आहे एवढंच, पण फार त्याच्या आरी जाणं वगैरे असला प्रकार नव्हता.
मुंबईला होता. अच्छा. ओके ओके. Okay okay.
पण हळूहळू अशा काही घडायला लागल्या घटना की आहे सत्य हे मान्य करावं लागलं. आणि मग मुंबईतलं सगळं सोडून मला इथे यावं लागलं, कारण तशी प्रेरणा व्हायला लागली की तू आता तिथे जा, गरज तुला तिथे आहे.
तुम्ही मुंबईमध्ये कशामध्ये जॉब करत होता किंवा काय काम करत होता?
मी जॉब करत नव्हतो, माझा गिफ्ट आर्टिकल बनवायचा व्यवसाय होता आणि मी कामगार चळवळीमध्ये होतो.
Gift article.
जॉर्ज फर्नांडिसांची जी Bombay labour union,
अच्छा. okay, George Fernandes म्हणजे रेल्वे मंत्री.
हो हो हो, तर त्यांच्या ह्याच्यातून मी काम करत होतो, कारण मुळात मी समाजवादी,
<laughs> ओके, समाजवादी विचारसरणी म्हणजे रशियाचे मधु दंडवते.
हां, म्हणजे मधु दंडवते वगैरे यांच्या ह्याच्यात मी युवक चळवळीत काम करत होतो.
बिलकुल.
महाराष्ट्र लेवलला मी पदाधिकारी होतो
ओके.
आणि सामाजिक क्षेत्रातच मी खरं खूप रमलेला होतो मुळात, म्हणजे काय दुसरं करावं ही इच्छा पण नव्हती.
ओके ओके ओके. बरोबर.
पण हे काय काय घटना घडत गेल्या, बदल झाला आणि सगळं सोडून, राजकारण सगळं सोडून जेव्हा मी टॉपला जायला लागलो आणि मला खरं म्हणजे ते सगळं सोडून यावं लागलं, कारण तेव्हा मला अशी माझी परिस्थिती होती की मी टॉपला राजकारणात जाऊ शकत होतो, तर ते सोडून मी इथे आलो आणि इथे माझं जुनं घर होतं, त्या घरामध्येच आम्ही,
अच्छा. ओके. आपण नंतर दाखवू, जुनं घर पण नक्की दाखवू.
हां, नाही, जुनं घर आता इथे नाही आहे, त्या जागेवर आता हे वास्तू बांधायचे जे कॉम्प्लेक्सचं जे काम सुरू केलं ते त्याच जागेवर आहे.
चालेल. हां, म्हणजे तिकडचं स्थान दाखवू आपण. हां, ते दाखवू दाखवू नक्की दाखवू.
हां, तर ते तिथे सुरू केलं.
बरोबर. स्वामींनी प्रत्येकाला जाणीव करून द्यावी, समाजासाठी काही आदर्श असतील किंवा जे काय आपल्या हातून चांगलं काम घडता येईल आणि प्रत्येकाच्या जीवनाला स्वामींनी नक्कीच दिशा द्यावी. मी पण अशीच प्रार्थना करतो. काका, आपला प्रोजेक्ट आहे जो काही कारणास्तव बारगळला आहे तो आपण दाखवू. स्वामी भक्त असतील, डेव्हलपर असतील किंवा ज्यांना कोकणामध्ये गुंतवणूक
बरं, त्याच्याबद्दलची एक थोडीशी पार्श्वभूमी अगोदर सांगतो, तो प्रोजेक्ट तयार करण्यामागचं कारण असं झालं की स्वामींची सेवा करता करता एवढं अवाढव्य वाढायला लागलं, हजारो लोक यायला लागले आणि मग त्यांची इच्छा अशी झाली की मठ बांधायला पाहिजे.
बिल बिलकुल बिलकुल बिलकुल. बरोबर. बरोबर. Okay okay okay.
आणि ते मला सतत म्हणायला लागले की मठ बांधूया आपण.
अच्छा.
आता एवढ्या लोकांचं म्हणणं आहे म्हणून मी मठ बांधायचं मनावर घेतलं आणि स्वामींना आज्ञा घेऊन आम्ही आपली ते सुरुवात केली. पण पैसे मागायला गेल्यानंतर लोक देत होते, पण थोडं नाराजी दिसायची चेहऱ्यावर.
बिलकुल. हां. बरोबर.
आणि त्याचं कारण असं की अनेकांना द्यावं लागतं, किती लोकांना द्यायचं हा हेतू त्यांच्या मनात येत होतं.
अच्छा. असू शकतो बिलकुल.
तर त्यामुळे मग मी विचार केला की आपल्याला जर प्रेरणा होते आणि स्वामी आपल्याकडून कराय करून घ्यायची इच्छा करतायत, तर आपण लोकांना त्रास देऊन करता नाही, इच्छेने दिलं तर ठीक आहे.
बरोबर, बरोबर.
म्हणून मग आमचा एक आर्किटेक्ट मित्र होता स्वामी भक्त, की तो मग आमच्या या ह्याच्यात यायचा केंद्रामध्ये.
ओके. अच्छा. ओके. बिलकुल.
तर तो त्याच्याबरोबर मी डिस्कशन केलं, तेव्हा तो म्हणाला की हा जो चौदा गुंठ्याचा जो प्लॉट आहे तो जर आपण डेव्हलप केला आणि कॉम्प्लेक्स केलं तर कमीत कमी नव्वद लाख रुपये प्रॉफिट होईल.
बरोबर. बरोबर. हं.
आणि मग मी विचार केला की ते जर होतंय तर मग आपण लोकांना का त्रास द्यायचा, आपण ते डेव्हलप करूया.
बरोबर, बरोबर. ओके.
आणि दुसरा त्याच्यातून असं लक्षात आलं की वीस ब्लॉक होत आहेत कॉम्प्लेक्समध्ये, तर वीस ब्लॉकमध्ये वीस कुटुंब येतील आणि वीस कुटुंबातले किमान पाच दहा लो कुटुंब तरी असे असतील की ते समाज आपले आध्यात्मिक याच्यामधले मानणारे, कुठल्या ना कुठल्या देवाला असतील, स्वामीनाथ मानणारे असतील असं नाही, पण असतील.
बरोबर, बरोबर. बरोबर, बिलकुल. अ, नक्कीच, नक्कीच. बिलकुल. बरोबर.
आणि मग हे जे आम्ही कार्य उभं करतो स्वामींची सेवा करण्याचं वगैरे, आणि इतर काही बरेचसे आमचे हे होते प्रोजेक्ट होते पुढे करायचे म्हणून इच्छा होती, तर त्याच्यामध्ये ह्या लोकांचं सहकार्य मिळेल, कारण आम्ही ट्रस्ट स्थापन केलेला होता.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे ट्र चांगली लोकं मिळतील ती ट्रस्टमध्ये घेऊन त्यांना काही जबाबदाऱ्या देता येतील. कारण मुळात काय की माझी एक मुलगी आहे फक्त, आणि आज गत अशी आहे की माझं पंच्याहत्तर वर्ष वय आहे, माझी मिसेससुद्धा अनेक हे आहेत तिला प्रॉब्लेम, आजार म्हणजे गुडघ्यांची दुखी वगैरे वगैरे, हां हां हां.
बिलकुल, बिलकुल. बरोबर. आजार आहेत त्यांना, बरोबर. हो, मला पार्श्वभूमी बऱ्यापैकी माहिती आहे, कारण मी अनेक वेळा इकडे भेट दिली आहे.
तर त्यामुळे असं झालं आहे की आता सेवा करायची म्हटली तर आम्हाला एक तर जवळ रा पाहिजे मठाच्या, आणि दुसरं की लोकांचं सहकार्य पण हवं आहे.
बरोबर. बिलकुल.
हां, तर लोकं जी येतात मठामध्ये ती त्यांचं काहीतरी काम आहे तेवढ्याच हेतूने येतात, पण स्वामींची सेवा करायला काय कमी पडतं का वगैरे हे बघायचं त्यांना तेवढंच होत नाही, का आता हेतू पुरस्कार नव्हे पण तेच गांजलेले असतात.
बरोबर. अगदी खरं. बरोबर. बिलकुल. बरोबर.
त्यामुळे स्वामी देणारे आहेत म्हणून आपण त्यांच्याकडे जायचं आहे, तर त्यांना काय द्यायचं हे लोकांच्या लक्षात येत नसावं.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे शेवटी कसं होतं की सगळं सगळ्या प्रकारच्या जबाबदाऱ्या माझ्यावर येऊन पडल्या आहेत आणि आज ते करणं मला अशक्य व्हायला लागलं आहे.
हं.
जर कॉम्प्लेक्स झाला असता, कारण कोरोनाचं संकट आल्यामुळे आम्ही खरं म्हणजे ती त्याच्यात अडकलो आणि डेव्हलपर्ससुद्धा येतात, पण ते डेव्हलपर्स जे येतात त्यांना कसं की कॉम हे पाहिजे शॉपिंग वगैरे आणि भरपूर प्रॉफिट मिळत असेल तर करणार.
बरोबर, बरोबर.
ते काय स्वामींची सेवा करायचं म्हणतात पण प्रत्यक्षात ते व्यवहारात ते येत नाही, कारण व्यवहार आणि हे वेगळं आहे.
बरोबर. नाही, नाही. बरोबर. नक्की.
त्यामुळे माझी कुचंबणा झाली आहे. आणि दुसरं असं झालं आहे की माझी प्रॉपर्टी असूनसुद्धा मला बँक कर्ज देत नाही आहे, कारण माझं पंच्याहत्तर वर्ष वय झालं.
बरोबर, बरोबर.
मला सांगतात तुमचा मुलगा असेल तर घेऊन या, आम्ही देवाला.
द्यायला रेडी आहोत.
मग आता मुलगा कुठून आणायचा?
ओके.
नाही आहे, माझी एकच मुलगी आहे आणि ती तिच्या संसारात आहे, त्यामुळे ती काय इकडे बघू शकत नाही कारण खूप लांब आहे.
ॲब्सोल्युटली. बरोबर. अगदी खरं.
हा, त्यामुळे आज अशी परिस्थिती आहे की हे जर मला असे कोणतरी ह्या विचाराचे, स्वामींच्या विचाराचे जर लोक इथे भे मिळाले आणि त्यांना जर असं डेव्हलप करायला वगैरे घेतली आणि डेव्हलपमेंट झालं किंवा बुकिंग केलं, कसं आहे की कोणी हे करायला पाहिजे असं नाही, बुकिंग जरी झालं तरी बांधकाम होईल आणि मग आपोआप सगळं पुढे रेग्युलर चालू शकेल.
बरोबर.
तर त्या हेतूने बांधायला आम्ही घेतलेलं होतं.
नक्कीच, नक्कीच. बरोबर.
तर आता मी तुम्हाला दाखवतो म्हणजे कसं आहे ते.
येस, येस. आणि मी सांगू इच्छितो, स्वामी भक्त असतील, माझे सबस्क्रायबर असतील किंवा ज्यांना कोकणामध्ये इन्व्हेस्ट करायचं आहे त्यांना हे जी जागा आहे ती मोक्याची आहे ॲक्च्युली Kankavali शहरापासून, कारण Kankavali शहराचा विस्तार होतो आहे आणि म्हणजे एक वाजवी किमतीत म्हणा, कारण मध्ये कोण बिल्डर नाही आहे किंवा इस्टेट एजंट नाही आहेत, तर आपण कमी वाजवी किमतीमध्ये चांगली वास्तू देण्याचा प्रयत्न करतो आहे. वातावरण तर मी अजून तुम्हाला दाखवेन, मी अगोदर पण दाखवलं आहे. तर नक्कीच आपण पहिलं बघूया प्रोजेक्ट काय आहे काकांचा. हे बघा, असं निसर्गरम्य असं हे स्थान आहे. बाजूला बघाल तर बंगले बऱ्यापैकी बंगलो लोकांनी डेव्हलप केले आहेत, पण ज्यांना माफक दरात व्यवस्थित अगदी
डांबरी रस्ता आहे
डांबरी रस्ता आहे इथपर्यंत पोहोचणार.
आणि आता परत तो मंजूर झाला आहे. पंधरा लाख रुपये नितेश राणेंनी मंजूर केले आणि तो रस्ता आता होतोय सुरू एक महिन्यामध्ये.
अच्छा, अजून चांगला होणार.
हां, आता परत ते खडीकरण आणि डांबरी आहे, पण आता तो थोडा खराब झाला आहे ना आता झाल्यानंतर बरीच वर्षमध्ये गेली, तर आता तो परत होतोय.
आता ऑलरेडी डांबरी आहेच. अच्छा, ओके, फाईन फाईन, ओके. तुम्ही आता प्रकल्पाबद्दल सांगा, तुमच्या प्रोजेक्टबद्दल सांगा.
हां, तर हा चौदा गुंठ्यामध्ये प्रकल्प आहे आणि ग्राउंड प्लस थ्री असं हे कॉम्प्लेक्स आहे.
ओके,
मी ते हे दाखवतो म्हणजे काय कसं आहे ते.
नक्कीच नक्कीच ब्रोशर दाखवा.
हो,
तोपर्यंत मी माझ्या प्रेक्षकांना बघा, अशा प्रकारे त्यांनी पायाभरणी केली होती. मला वाटतं हा लिफ्टसाठी पण त्याने पॅसेज ठेवला होता. बाजूला माडाची झाडं आहेत, इकडे सुगरणीचे खोपे आहेत, मी बघितलं होतं. काका येत आहेत आणि हा बघा, हा आहे तो मठाचा परिसर आहे. अगदी प्रॉपर सिस्टमॅटिक सिस्टमॅटिकरित्या आहे बघा. समर्थ सहवास असं त्यांच्या प्रोजेक्टचं नाव होतं आणि अशा प्रकारे त्यांना बिल्डिंग बांधायची होती. त्या हिशोबाने हा बघा, हा लिफ्टसाठी पॅसेज ठेवलेला त्यांनी.
ही लिफ्ट आहे, लिफ्ट तो ती एंट्री.
ते बघा काका, साधारण कधी म्हणजे केव्हा सुरुवात केलेली कामाला या?
आता कोरोनाच्या अगोदर म्हणजे जवळ सहा वर्ष झाली आता.
कोरोनात. सहा वर्ष झाली.
हो,
हे बघा, अशा प्रकारे हा प्रोजेक्ट आहे.
हे हे वन बेड हॉल किचन असं त्याची आहे. पाचशे सत्याऐंशी स्क्वेअर फूट आहे प्रत्येकी.
पाचशे सत्याऐंशी स्क्वेअर फूट.
हा, पाचशे सत्याऐंशी स्क्वेअर फुटाचा एक असे ब्लॉक आहे.
अच्छा,
ग्राउंड फ्लोअरला म्हणजे प्रत्येक फ्लोअरवर पाच ब्लॉक आहेत.
ओके. पाचशे किती सत्याऐंशी स्क्वेअर फूटचा एक ब्लॉक आहे.
एक Block
Okay, two B H K आहे सातशे बहात्तर, पण आता हे one B
न one B H K. Two B H K करता येईल. रचना आम्ही अशी ठेवली आहे की कोणी जर टू बी एच के मागितला तर बाजूचा ब्लॉकमधला एक रूम त्याला जॉईंट केला की to be H K होतो आणि मग दुसरा वन रूम किचन होतो, वन आर के.
okay ओके.
अशी रचना पण करता येईल जर गरज असेल लोकांना तर.
अच्छा, हे बघा, अशा प्रकारे त्यांनी आता थोडं रान वाढलं आहे नक्कीच, कारण हा प्रोजेक्ट थोडा बारगळला होता, पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण दाखवायचा प्रयत्न करतो आहे. आणि स्वामीचरणी प्रार्थना पण आहे, कोणतरी डेव्हलपर्स किंवा ज्यांना कोकणामध्ये इन्व्हेस्ट करायचं आहे ते नक्कीच ह्याचा विचार करतील. साधारण तुम्ही एक पाचशे सत्याऐंशी स्क्वेअर फूट त्याचं काय म्हणजे असं एक रेट होता किंवा लोकांना?
आता इथे त्यावेळेला आम्ही सत्तावीसशेने बुकिंग केलं.
अच्छा, ओके ओके
हां, दोन बुक केले आम्ही, सत्तावीसशेने झाले आणि त्याच्यातच हे बांधकाम केलं ॲक्च्युली त्या ह्याच्यातून.
ओके.
पण आता कसं गव्हर्नमेंटचा दर चोवीसशेचा आहे, आम्ही त्या दरात पण देऊ, गव्हर्नमेंटच्या दरात सुद्धा देऊ लोकांना.
अच्छा, ओके ओके ओके.
कारण आणि स्वामी भक्त येत असतील तर किंवा कोण इन्व्हेस्टर्स असतील तर त्यांना सुद्धा आम्ही त्या ह्याच्यात देऊ, त्यांच्याबरोबर करून त्यांनी आपलं प्रपोजल द्यावं.
बिलकुल बिलकुल, तुम्हाला पटायला पाहिजे.
हां हां, फक्त हे व्हायला हवं आहे, आता उभं राहायला हवं आहे ही इच्छा आहे.
बिलकुल, नक्कीच मार्ग सापडेल, प्रयत्न तर करायला पाहिजेत. आणि साधारण चोवीसशे रुपये स्क्वेअर फीट आता रेट आहे इकडे कणकवलीत.
आहे
आणि नक्कीच, आणि त्याच्यात पण काय पाठीपुढे काय जे असेल ते बघता येईल असं पण काका म्हणतायत.
करू करू होय.
नक्कीच ही जागा मोक्याची आहे, एकदा नक्कीच भेट द्यायला पाहिजे. गुंतवणूकदार असतील किंवा कोकणात ज्यांना कोणाला घर बांधायची इच्छा आहे, जिथे तुम्हाला शहराचा माहोल मिळेल आणि गावाचा फील पण येईल. शहरापासून अगदी जवळ आहे, एक किलोमीटरवरती तुम्हाला मच्छी मार्केट मिळेल, हॉस्पिटल्स मिळतील, शाळा मिळतील, चांगल्या दर्जाच्या शाळा इकडे ह्याच एरियामध्ये आहेत. आणि मिस्त्रींचं जे घर आहे ते बघा, हे इकडे आहे, मागेच आहे. अशा प्रकारे हा माहोल आहे. मी परेश कदम तुम्हाला पूर्ण प्रोजेक्ट दाखवला आहे. अजून काय तुम्हाला सांगायचं आहे का?
नाही, घरामधलं हे दाखवत आहे का लोकांना?
दाखवूया ना.
घरामध्ये स्वामींचं स्थान जे मूळ स्थान होतं ते घरामध्ये आहे, म्हणजे लोकांना ते माहिती पण होईल.
ओके, नाही, बिलकुल बिलकुल. येस.
जा बाळा. हा, जा आतमध्ये जा, जा आतमध्ये जा.
हे बघा, मेस्त्री काकांच्या घरातलं हे स्वामींचं मूळ स्थान. नित्य नित्य दिवशी ते त्यांची सेवा केली जाते.
ह्या पादुका सुरुवात झाली तेव्हा अक्कलकोटवरून आणलेले आहेत
कलकोटवरनं ह्या पादुका आणल्या होत्या ज्यावेळी सुरुवात झाली होती या मठाची त्यावेळी.
आणि हे घरामध्ये स्थान तेव्हा ह्याच्यातूनच मोठी वाढ झाली नंतर बाकी सगळं.
बिलकुल. ही माझी मुलगी आहे आणि तिला देवाची खूप आवड आहे. तर अशा प्रकारे हा टोटल प्रोजेक्ट आहे. आपण घर पण दाखवलं मिस्त्री काकांचं. नक्कीच <laughs> कॉम्प्लेक्समध्ये राहायचा त्यांचा मानस आहे आणि स्वामी नक्कीच याच्यामध्ये साथ देतील.
हे तात्पुरतं बांधलेलं घर आहे, आम्ही तिथे राहायला जायचं आहे <laughs> माझ्या मठाच्या.
मी माझ्या परीने जे सांगता येईल ते सांगितलं आहे. मी नंबर देतो आहे स्क्रीनवरती, तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा आणि काय प्लस मायनस असतील ते बोला. किंवा रिअल इस्टेटमध्ये तसा मी व्हिडिओ बनवले नाहीत, पण फर्स्ट टाईम मी करतो आहे काकांसाठी, कारण व्यक्ती म्हणून मला ते चांगले वाटले. प्राण्यांविषयी प्रेम, पक्ष्यांविषयी प्रेम, म्हणजे ते इकडे बाजूला ना पक्ष्यांसाठी खाणं ठेवतात. त्यावेळीच मी ठरवलं की, कारण मी सुद्धा माझं निसर्गावर खूप जास्त प्रेम आहे.
चाना खातोय इथून इथून
हे बघा, तुम्हाला दाखवतो.
चाना खातोय तो इथून तो
हे बघा, ते बाहेर ना त्यांनी फळी ठेवली आहे बघा, आणि ही खारुताई बघा दिसते का, तर ती खाणं खाते.
डाळ भात किंवा असं काही ते सगळं खातात.
खिचडी डाळ भात ठेवता.
आता सकाळी कोकिळा को हो हो कोकिळा येऊन गेल्या सकाळी.
मगाशी पक्षी होते मी ज्यावेळी आलेलो त्यावेळी.
मग ते सात भाई म्हणून पक्षी आहेत ते येतात, बुचरुडी म्हणून ते पक्षी ते येतात, चिकाटी तेच ते सात भाई.
आम चिकाटी म्हणून पक्षी, त्याला सातबाई म्हणतात. आम्ही Malvan भाषेत त्याला चिकाटी म्हणतो.
हो
तर हे बघा, तर ही गोष्ट मला विशेष भावली, तर त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ करतोय. आणि मी परेश कदम तुमची रजा घेतोय. नक्की विचार करा आणि काकांना फोन करा दिलेल्या नंबरवर.
बिस्किट खा ना.